updateindiatv, हर खबर सच्चाई की ओर.
महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी राळेगाव तालुक्यात झंझावात प्रचार करताना मतदारांचा मोठा प्रतिसाद. यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय देशमुख यांनी राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार, सावरखेडा, वरद, झाडगाव, राळेगाव येथे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांना सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या मशाल या चिन्हाला मतदान करून भरघोस मतांनी विजयी करण्याकरिता मतदार बंधू भगिनींचे आशीर्वाद घेतले. त्यावेळी शेतकरी, बेरोजगार, महिला तसेच नवीन मतदारांचा त्यांना मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत होता. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
चाललं पाहिजे. अरे, सरकार कोणासाठी असलं पाहिजे? सरकार हे शेतकऱ्यासाठी असलं पाहिजे, गरिबासाठी असलं पाहिजे, सामान्यासाठी असलं पाहिजे, आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी असलं पाहिजे. परंतु ज्या पद्धतीचा कारभार या ठिकाणी चालू आहे, हे उद्योगपत्यांचं सरकार आहे. हे व्यापारी सुद्धा, छोटे छोटे व्यापारी जीएसटीच्या मातेवर आज या ठिकाणी हवालदिल झालेला आहे. म्हणजे या देशामधील कोणताही घटक या ठिकाणी खुश नाही आहे. मित्र, आपल्या आशीर्वादानं मी या भागाचा खासदार जर झालो तर निश्चितपणे राळेगावच्या विकासाच्या संदर्भात मी सदैव या ठिकाणी जागरूकतेने काम करेल, असं सुद्धा या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून मी आवाज उठवेल. या ठिकाणी तरुण बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे याच्यासाठी सुद्धा करेल. आणि ही वाढलेली प्रचंड महागाई ही कुठेतरी कमी झाले या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं सहकार्य आमच्या पाठीमागे राहू द्या. निश्चितपणे तुमची मान कधी खाली झुकू देणार नाही, असं काम संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी नांदेडची जी घटना घडलेली आहे, जे उमेदवार आहेत त्यांच्या मिस्टरने आमच्या आदिवासी समाजाच्या डीनला त्या ठिकाणी संडास धुवायला लावला. अशा प्रकारचा अत्याचार आमच्या आदिवासी समाजावर त्या ठिकाणी केला. या आदिवासी समाजावर होणाऱ्या अत्याचारामुळं त्या त्या ठिकाणी तिकीट कापल्या गेली आणि या ठिकाणी त्यांच्या पत्नीला तिकीट देण्यात आलेली आहे. मित्र हो, आयात केलेला हा उमेदवार हा बाहेरचा उमेदवार आहे. ज्या पद्धतीने आमच्या आदिवासी समाजाच्या डीनला त्या ठिकाणी तुम्ही संडास साफ करायला लावला, हे पापाचं कृत्य या ठिकाणी आदिवासी समाजाचा कोणताही माणूस सहन करणार नाही, हे सुद्धा सांगतो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी राहू द्या. मी निश्चितपणे आपल्या समाज बांधवासाठी, या भागातील सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी चांगलं काम करेल आणि खासदार कशाला म्हणतात हे दाखवून देण्याचं काम सुद्धा संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो.